lonand कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन हळवा लाल कांद्याची आवक. महाराष्ट्रात 2 नंबरची कांद्याची बाजारपेठ म्हणून लोणंदची ओळख आहे. याच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळवा अर्थात लाल नवीन कांद्याची आवक सुरू झाली आहे. कांद्याचे बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. गरवा कांदा 800 ते 1300 रुपये, हळवा लाल कांदा 800 ते 1200 रुपये याप्रमाणे 11 सप्टेंबर रोजी दर निघाल्याची माहिती सभापती सुनील शेळके पाटील, उपसभापती भानुदास यादव, सचिव अमोल शेळके पाटील यांनी दिली असून हळवा लाल कांद्याची प्रतवारी करून वाळवून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणावा असं आवाहन सभापती यांनी केलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी दिलीप वाघमारे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
51, 1251 रुपये, 1251 रुपये करा संजय बाबांना. 200, 250, 300, 400, 500, 500 रुपये, 500, सव्वा पाच, साडेपाच, पावणे सहा, सहा, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सात, पावणे सात, सात, 711, 25, 30, 30 रुपये, 730, 730, 730 रुपये. कुठे गेले नवले?
नाही नाही, झाली भरती नाही.
730 रुपये, 730, 40, 50, 750 रुपये, साडेसात, साठ.
बिपिन शहा, बिपिन ट्रेडर्सचा मालक, market यार्ड lonand. आज रोजी गुरुवारी लाल कांद्याची, नवीन लाल कांद्याची आवक नुकतीच सुरुवात झालेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी माल चांगला वाळवून नव्या बारदानात सुकून क्वालिटी करून आणावा, तर आपणास चांगले भाव मिळतील.
बरं, आता गरवा आणि हळव्याच्या कांद्याची दरफलक काय आहेत?
गरवा आणि हळवा, गरवा 1000-1100 रुपयाच्या आसपास विकत आहे हळवा कांदा आणि गरवा कांदा 12-13 रुपये क्वालिटीनुसार विकत आहे.
आणि आपल्या मार्केटला कांदा आपल्या परिसरातून, इतर तालुक्यातून कुठून कुठून येतो माल?
आपल्याला सध्या आता माण तालुक्याची लालची आवक चालू झालेली आहे. तसंच फलटण तालुक्यातनं सुद्धा बऱ्यापैकी माल येत आहेत.